नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण हिरवं वाटण करून कुकरमध्ये झटपट तयार होणारी vangyachibhaji कशी करायची याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चवीला तर ही भाजी एक नंबर लागते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी ते भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. मी कोथिंबीरमध्ये याची देठंसुद्धा घेतलेली आहेत. कोवळी देठ आपल्याला याच्यामध्ये वापरायची आहेत, त्यामुळे ना मसाला चव खूप छान येते. त्यानंतर लसूण घ्यायचं आहे, मिरची घ्यायची आहे, आलं घ्यायचं आहे, ओलं खोबरं, जिरं घ्यायचं आहे आणि ते बडीशेप घेतलेली आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आज आपण भाजी कुकरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे ही भाजी अगदी झटपट तयार होते. चवीलासुद्धा या वाटणामध्ये केलेली भाजी खूप टेस्टी लागते. आणि त्यानंतर तेल तापल्यावरती आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे आणि 2 मिनटं आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. पाणी न घालता सुरुवातीला आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्याला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हळद, हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा काश्मीरी मसाला घातलेला आहे. आपण वाटण करताना हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या, त्यामुळे ते फक्त रंगासाठी मी कलर छान येण्यासाठी काश्मीरी मसाला इथे मी अर्धा चमचा वापरलेला आहे. पुन्हा छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर वांग्याच्या फोडी मी अशा लांब आकाराच्या कापून घेतलेल्या आहेत, त्या पटकन शिजतात. वांगं शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण ही मस्त एकदम गरगरीत होण्यासाठी अशा पद्धतीने मी ह्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. वांग्याचं भरीत करण्यासाठी जर वेळ नसेल ना तर ही पद्धत नक्की एकदा करून बघा. खरंच इतकी मस्त लागते ना, वांग्याचं भरीतसुद्धा विसराल अशी मस्त चमचमीत vangyachibhaji तयार होते. पाणी न घालताच आपल्याला सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ना मस्त भाजीला चव येते आणि खूप छान लागते भाजी. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा छोटा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला याच्यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. अशी सुरुवातीलाच भाजी थोडी शिजून घेतलीत ना तर भाजीला चव मस्त येते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. 2 मिनटं सगळे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. तर इथे आपण कोमट पाणीच घालायचं आहे. जर थंड पाणी घातलं ना तर भाजीची चव बिघडते. थोडंसं कोमट करून पाणी जर घातलं ना तर भाजीला चव मात्र मस्त येते. तर सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकरच्या आपल्याला 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्यापेक्षा जास्त शिटी करायची नाही आहे. भाजी मस्त एकदम गरगरीत शिजते.
तर इथे आपल्या 2 शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्तपैकी एकदम वांग्याचं भरीत आपलं इथे तयार झालेलं आहे. हिरव्या वाटणातील वांग्याची अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा आणि ही मस्त गरमागरम भाकरीबरोबर ही भाजी खूपच छान लागते. वाटण जर केलेलं असेल तर ही भाजी तुम्ही ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी वाफळता भात आणि ही मस्तपैकी रसेदार भाजी नक्की ट्राय करून बघा. मस्त बेत आहे हा. झटपट तयार होणारे वांग्याची ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.